बारदान गोडाऊनला भीषण आग लागल्याने अग्नीचा तांडव. पाच गोडाऊनचा माल जळून खाक झाल्याने मोठी आर्थिक हानी. ताडपत्री गोडाऊन व बारदान गोडाऊनला आग लागल्याची घटना दिनांक सहा मे दोन हजार चोवीस रोजी सकाळच्या सुमारास नऊ वाजून पन्नास मिनिटांनी घडली आहे. यावेळी ताडपत्री व बारदानांना आग लागल्याने आगीने प्रचंड रूप धारण केले होते. जणू काही अग्नीचा तांडवच बघण्यास मिळाला. त्यामध्ये एक टू व्हीलर व बुलेट जळून पूर्णपणे खाक झाले. आग विझवण्यासाठी स्थानिक नागरिकांनी अग्निशामक दलाला तात्काळ संपर्क केला असता यावेळी अग्निशमन दलाचे पाच बंब घटनास्थळी तात्काळ दाखल झाले. ही आग मोठ्या कसरतीने आटोक्यात आणण्यात आली असून नागरिकांमध्ये एकच खळबळ उडाली होती. आगीचं तांडव इतकं भयानक होतं की धुरांचे लोट आकाशात वाहताना दिसत होते. सुभाष रोड येथे अग्नितांडवामध्ये जीवितहानी कोणतीही झालेली नसून मोठ्या प्रमाणात वित्तहानी झालेली आहे. गोदामाचे मोठे आर्थिक नुकसान झाले असून आग कशामुळे लागली हे मात्र अजूनपर्यंत स्पष्ट झालेली नाही. ही आगी कशामुळे लागली त्याचा तपास सुरू आहे. असे हे गजबजलेले नाशिक रोडचे सुभाष रोड वर्दळीचे व व्यापाऱ्यांचा मोठा केंद्रबिंदू असलेले ठिकाण आहे. नाशिक रोड येथे होलसेल व रिटेल व्यापाऱ्यांनी सजलेले दुकाने आहे. मात्र त्यांना कोणतीही आर्थिक हानी झालेली नसून त्यामधील पाच गोडाऊन जळून भस्मसात झालेले आहे. मोठमोठे गोडाऊन भरलेले बारदान गोडाऊन व्यापार करणारे होलसेल विक्रेते त्यामध्ये पावसापासून बचाव व्हावा यासाठी भरलेले प्लास्टिक ताडपत्र्या यांचे सगळ्यात मोठे नुकसान झालेले आहे. आवाज जनतेचा न्यूज, मुख्य संपादक अनिस शेख, मनमाड.